नमस्कार मित्रांनो, बातमी येते मुंबई शहरातून थेट. महाराष्ट्र सरकारमधील महायुतीमधील हे 12 मंत्री आता डेंजर झोनमध्ये. 12ही मंत्री या विधानसभेला पडणार. नेमका काय सांगतोय सर्वे मित्रांनो, कोण आहेत ते 12 मंत्री आणि आमदार जे महाराष्ट्रामध्ये विधानसभेला पडू शकतात? सविस्तर बातमी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. पहिलं नाव येते ते म्हणजे चंद्रकांत पाटील. भाजपचे हे ज्येष्ठ नेते असणारे चंद्रकांत पाटील आपला कोल्हापूर जिल्हा सोडून पुण्यामध्ये कोथरूडमधून लढत होते. आता मात्र कोथरूडमधून लढणं आता चंद्रकांत पाटलांना खूप दुरापास झालं आहे. इथे त्यांचा दारुण पराभव होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. पुढचं नाव येते तानाजी सावंत. भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातून तानाजी सावंत लढतात. त्या भागातून शिवसेनेचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन झाल्यामुळे आता त्यांचा मुलगा रणजित पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी मिळते आणि भावनिकतेच्या लाटेमध्ये सध्या तानाजी सावंत इथे वाहून जाऊ शकतात, त्यांचा पराभव होऊ शकतोय. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे कागल विधानसभा मतदारसंघातून येतात, परंतु त्या भागात समरजित घाटगेंनी मात्र हसन मुश्रीफांची हवा टाईट करून टाकली आहे. त्या भागात त्यांचा 100% दारुण पराभव होत असल्याचा ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत येतोय. त्यामुळे सध्या समरजित घाटगे जायंट किलर ठरतील अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं म्हणजे संभाजीनगरमधून संजय शिरसाट. शिंदेगटाचे प्रवक्ते असणारे संजय शिरसाट हे देखील आता डेंजर झोनमध्ये आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंनी तीन तीन मोठे प्रवेश करून घेतल्यामुळे आता मात्र संजय शिरसाट हे मोठ्या टेन्शनमध्ये आल्याचं दिसतंय. त्यामुळे पुढील आमदारकी जिंकणार की नाही हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. पुढचं नाव येतं दत्ता भरणे. इंदापूर मतदारसंघातून सध्या हर्षवर्धन पाटील यांना शरद पवारांनी प्रवेश देऊन दत्ता भरणेंची मात्र विकेट घेतली आहे. या भागात दत्ता भरणे मंत्री असले तरी त्यांचा दारुण पराभव करण्यामागे शरद पवारांची ताकद, हर्षवर्धन पाटलांची ताकद एकत्र करून दत्ता भरणेंना घरी बसवणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं म्हणजे छगन भुजबळ. मराठा समाजाची सध्या छगन भुजबळांना खूप मोठी साथ मिळत होती, परंतु आता मात्र मराठा समाज दुरावल्यामुळे छगन भुजबळांना येत्या येवल्यातून निवडून येणं खूप दुरापास झालं आहे. त्यामुळे छगन भुजबळांचा या ठिकाणी पहिल्यांदाच त्यांच्या राजकीय करिअरमध्ये पराभव होऊ शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यानंतर विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील. मोहलाचा पराभव झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांना आपली आमदारकी टिकवणं खूप अवघड चाललं आहे. त्यामुळे नगरमधून सध्या राधाकृष्ण पाटील जिंकणार की नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असतानाच आता मात्र शरद पवारांनी त्यांच्याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आहे. त्यामुळे त्यांचा देखील पराभव होऊ शकतो. शंभूराज देसाई, उद्धव ठाकरेंकडून शिंदेगटात गेलेले शंभूराज देसाई त्यांच्या भागातून पाटणकरांचं काम आणि शंभूराज देसाई यांच्याकडे लोकांनी फिरवलेली पाठ यामुळे शंभूराज देसाई यांना सध्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाटणकर धूळ चालतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं म्हणजे भरत गोगावले.
शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या स्नेहल जगताप यांनी गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये संपूर्ण महाड मतदारसंघ पिंजून काढला आहे आणि या मतदारसंघामधून तिन्ही नेत्यांची महाविकास आघाडीची ताकद बघता आता भरत गोगावलेंना पुढील विधानसभा तेवढी सोपी जाईल असे वाटत नाही. त्यामुळे इथे निकाल काय येईल ते बघावं लागेल. पुढचं नाव येते ते म्हणजे गिरीश महाजन. भाजपचे असणारे दूत म्हणजेच गिरीश महाजन. संकटकाळी ते भाजपला मदत करतात, मात्र आता यांच्या संकटात भाजप धावून येईल का ते पाहावं लागेल. दिलीप खोपडेंचा या ठिकाणून भाजपला सोडचिठ्ठी दिल्यामुळे आता गिरीश महाजनांचा पराभव निश्चित होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं म्हणजे दादा भुसे. उद्धव ठाकरेंचे सर्वात विश्वासू मानले जाणारे दादा भुसेंनी शिंदेसोबत जाणं पसंत केलं आणि उद्धव ठाकरेंनी अद्वैत हिरेंना शिवसेनेत प्रवेश दिला. यामुळे आता मात्र दादा भुसेंची हवा टाईट झाली असून त्या भागामधून आता अद्वैत हिरे यांना खूप मोठा सपोर्ट लोकांचा मिळतोय. त्यामुळे इथे दादा भुसे यांच्या पराभवाला कोणी रोखू शकत नाही. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आपल्या तालुक्यातून आपल्या जिल्ह्यातून कोणता आमदार अजून पडेल, तो 100% निवडून येणार नाही? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. या मंत्र्यांपैकी कोणता आमदार निवडून येण्याचे चान्स आहेत हे देखील आपल्यापर्यंत प्रतिक्रिया पोहोचवा. मित्रांनो, महाराष्ट्रात कोणा सरकार येईल, आपणही प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.